साहेब बरोबर आहे का? चूक असली तर सांगा. ह्यांनी काय केलं? कुणीतरी एक मेसेज टाकला होता, लाईट ऍक्शन स्टार्ट, असाच मेसेज आला होता. आणि आज लातूर एका टप्प्यावर पोचलेलं आहे. आज ताई लातूरला जसं पाण्याची गरज आहे, लातूरला जसं स्वच्छतेची गरज आहे, या लातूर मधून कचरा बाहेर काढायची गरज आहे, पण त्याच्यापेक्षा एक मोठी गरज आज लातूरकरांना भविष्यासाठी आहे. इथं सगळे वडीलधारी मंडळी बसले, आपल्याला लेकरं आहेत, आपल्या लेकरांचं भविष्य धोक्यात आहे. आज तुम्ही कोणत्या कानाकोपऱ्यामध्ये जावा, साहेब इथं ही विद्यार्थ्यांचं शहर आहे, मुलं इथं शिकायला येतात. आज सर्वात जास्त जर गांजा आणि ड्रग्ज जर कुठं विकले जात असतील तर या लातूर शहरामध्ये विकले जातात. एक बैठक दाखवा, पोलीस प्रशासनासोबत, एसपी सोबत एक बैठक, अमित देशमुखनी एक बैठक घेतली आहे. या गावातील सुरक्षतेसाठी, लेकरा बाळांच्या सुरक्षतेसाठी एक बैठक घेतली आहे. घेतली का बैठक? ताई आपल्याला सर्वात पहिलं काम या लातूर मधून ड्रग्ज, गांजा या लातूर शहरातून ह्याला आपल्याला बाहेर काढावं लागणार आहे. ही जबाबदारी आपल्यावर असणार आहे. आणि हे कुणाच्या हस्तक येतो? ह्यांच्यावर कुणाचा वर्ध असते? हे कुणाच्या ह्याच्यामुळे काम करतात? कुणामुळे बाबा सांगा, भ्यायची गरज नाहीये. अहो सेठजी, काल तुम्हाला एकाच आपल्या व्यापाऱ्याला त्यांनी मारलं का बर? कारण प्रश्न विचारला म्हणून एका गरीब व्यापाऱ्याला मारलं. वीस तारखेला त्याचा बदला या शहरातील सर्व व्यापारी घेतील. का प्रश्न प्रश्न विचारणं म्हणजे चूक आहे? काय प्रश्न विचारला होता? ऐकले का तुम्ही? काय प्रश्न विचारला होता त्यांनी? काय विचारलं होता त्यांनी? एवढंच म्हटलं, आमचे नळ तयार आहेत, तुट्ट्या बसल्या आहेत, पाणीच येत नाही. त्यांनी सौम्य भाषेत विचारलं होतं, पाण्याचं काय झालं, लिंबोटीतून पाण्याचं काय झालं, इकडून पाण्याचं काय झालं, पण त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. इथं सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, बहिणींना सांगायचंय, आपले लेकरं बाहेर जातात, शिकायला जातात, या शहराला जर सुरक्षित ठेवायचं असेल तर या काँग्रेस पक्षाला शहरातून आपल्याला हद्दपार करावं लागेल, हे आपल्याला सांगायचं. आणि काय साहेब, बसवराज पाटील साहेब, या याचे एक संस्कार होते लातूर जिल्ह्याचे. कधी कुणी कुणाला संपवायची भाषा केली नाही. म्हटले निलंगेकरांना संपवायचे, या निवडणुकीमधून निलंगेकरांचं राजकारण संपून टाकू, म्हणजे यांना संप, चाकूरकरांना संपून टाकू, संपून टाकू. ही कोणती भाषा आहे? गुंडगिरीची भाषा, दादागिरीची भाषा. आणि आम्हाला काय सांगतात? निलंग्यामध्ये येऊन भाषण काय करतात? मला कमाल वाटली ज्यावेळेस दिलीपराव देशमुख साहेबांनी निलंग्यात येऊन भाषण केलं, आमचे भाले तयार आहेत, आता तुमचे दांडके तयार ठेवा. अरे ते कमाल वाटली असं भाषण. अमित भैया म्हणतात आमची क्रिकेट टीम तयार आहे. निलंग्यात आले, क्रिकेट टीम तयार आहे म्हणून सांगितलं. एकाला कॅप्टन केले, एकाला ओपनर बॅट्समॅन केले, एकाला रनर केले. त्यांचं भाषण ऐका, त्यांनी त्याच्यामध्ये परत काय म्हटले, मी वॉटर बॉय आहे म्हटले, वॉटर बॉय, ज्यांना पाणी लाग, अहो इथं आधी लातूरला पाणी द्या, मग तुम्ही आमचं निलंग्याचं बघा. आणि मी आपल्याला सांगतो ताई, हा स्वाभिमानी मतदारसंघ आहे. उद्या सतरा तारखेनंतर या मतदारसंघामध्ये लक्ष्मी दर्शनाचा कार्यक्रम चालू होईल. मताचा रेट हजार निघल, दोन हजार निघल, पाच हजार निघल. आलेले पैसे तुमचे, तुमच्या पाण्यातून चोरलेले पैसे, त्या पैशातून निर्माण झालेला कारखाना आहे. ते आलेली लक्ष्मीला नाही म्हणू नका, पण मतदान खऱ्या लक्ष्मीला करा. ते आलेला पैसा तुमचा आहे. आणि मतदान करत असताना वीस तारखेला कमळाच्या समोर बटन दाबा. आणि मी खरं सांगू का, आपलं पोरगा जर चुकलं त्याला कधी कधी फटका मारावा लागतोय, त्याला रागवावं लागतंय. मी तर खरं तर काँग्रेसवाल्यांना सांगतो, पंधरा वर्ष झालं लड़का बिगड़ गया है, एक बार घर पे बिठाओ तो समझ में आ जाएगा. आणि हे त्यांच्या मनातलं बरं का ताई, तुम्हाला तुमच्यासोबत कमी लोक बोलत असतील, पण काँग्रेसमधले ते त्यांच्या मागं असरानी आहे ना, असरानी शोले मधला अर्धे इकडे गेलेत, अर्धे इकडे गेलेत. आणि त्यांनी आम्हाला सांगत असतात, एकदा भैया पडल्याशिवाय नीट परत लाईनवर येणार नाही, त्यांना पडावं लागतंय, त्यांना कळणारच नाही. असं आपण म्हणत नाहीये, हे काँग्रेसवाले देखील म्हणायला लागले. आपण तर आपण त्यांच्या विरोधातच आहे, आपण तर त्यांना मतदान करणार आहे. आता फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, हे बघा कंपनी, मी जरा पिक्चर बघत असतो, मला पिक्चरचं आवड आहे. कंपनी पिक्चर मध्ये एक डायलॉग आहे, एक गया तो सब जाएंगे.
उद्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. तुम्हाला जर उद्या सगळ्यांना निवडून यायचं असेल तर ताईंना आपल्याला ताकदीने निवडून आणावं लागेल. पूर्ण ताकद तुम्ही ताईंच्या मागाला. ही महानगरपालिका जर हा अभिमन्यूंनी बरोबर सांगितलं, तिकीट पाहिजे असेल ज्यांच्या वार्डातून ज्यांच्या वार्डातून सर्वात अधिक मताधिक्य या भागातील जो कार्यकर्ता ताकदीने लढत, बरोबर हा? आता बघा कसे सर्वजण कामाला लागतात. पण ताई तुमचा एकच भाऊ नाहीये, हे सगळे तुमचे भाऊ आहेत ताई. आणि ताई फार मोठी पुण्य आहे तुमच्या माग. आपण अशा घरामध्ये आपला जन्म झालाय की मला आठवतंय ज्यावेळेस अक्का निवडणुकीमध्ये उभा टाकल्या होत्या, माननीय चाकूरकर साहेबांनी एका माणसाचा मोठेपणा काय असतं अक्का निवडणुकीमध्ये उभा टाकले. चाकूरकर साहेबांनी काय सांगितलं माहितीये? आपल्या समोर एक भगिनी उभा टाकलीये, एक महिला उभा टाकलीये, कुणी चुकीचा शब्द जाणार नाही, महिलेचा अवमान होणार नाही. अहो मी आज फेसबुकचे स्टेटस पाहिल्यानंतर काय साहेब बसवराज पाटील साहेब वर असलेले महात्मा गांधीजींना काय वाटत असेल, काय विचारांनी काँग्रेस बनवली होती? एका महिलेचा अवमान करणारे, महिलेचा अवमान, काय स्टेटस काय मेसेज टाकले? लाजा वाटू द्या. तुम्हाला राजकारण करायचं ना, मर्दासारखं राजकारण करा. असलं मी शब्द नाही वापरत, बहीण आहे माझी इथं व्यासपीठावर, या ना उतरा मैदानात. असलं महिलांवर, ताईंवर, भगिनीवर काय बोलला तो तुम्ही? तुम्ही बोलला तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना समज द्यायला पाहिजे. आम्हाला पण खाली उतरता येतं, आम्हाला सगळी भाषा येते, पण आमच्यावर संस्कार भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत, आम्ही ती तोल सोडत नाही. ताईंवर अरे तुम्ही दहा विचार करायला पाहिजे होता. तुम्ही एका भगिनीला म्हणतात पंधरा दिवस झाले, अहो तुमचं तिकीट जे जुने राजकीय मंडळी आहेत ना त्यांना विचारा, जुने राजकीय मंडळी आहेत त्यांना विचारा. माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी माननीय विलासराव देशमुख साहेबांचं तिकिटासाठी नाव सुचवलं होतं आणि तुम्ही ताईंना म्हणतात त्यांची जागा दिली ताई त्यांनी.
हे बरोबर आहे का नाही? जुन्या मंडळीला विचारा, कोण आमदार होते इथं पूर्वी? माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी त्यांची जागा दिली यांना, आणि तुम्ही त्यांना म्हणता, त्यांना पंधरा दिवसाचं राजकारणी म्हणतात. एक महिला काय करू शकते हे तुम्हाला माहित नाही. तुम्हाला मला खरंच कमाल वाटली. मी आज या सभेच्या माध्यमातून सांगतो, राजकारण चलत राहील, पण आपली एक बहीण उभा टाकली. कुणी राजकारणात आज असतात उद्या असतात, पण महिलेबद्दल कधी अवमानकारक बोलणं नको. मी अमित देशमुख यांना जाहीरपणे सांगतोय, परत जर एखादी चुकून पोस्ट आमच्या बहिणी जर बदल आली तर याद राखा, आम्हाला सगळ्याच पद्धतीने, बरोबर आहे अभिमन्यू, आम्ही सर्व ताकदीने जे हात हात जोडू शकतात त्या हाताच्या मुठ्या कधी होतील तुम्हाला कळणार देखील नाही. आमच्या भगिनींबद्दल नाही, कृपया करून या जिल्ह्यामध्ये या शहरामध्ये चुकीचं राजकारण आणू नका. विकासाचं राजकारण होऊ द्या. तुम्ही पंधरा वर्षामध्ये काय विकास केला, काय दिवे लावले हे जनतेला सांगा. तुम्ही आज तुम्ही रॅली काढत आहात, मला चांगलं वाटलं असतं रॅलीमध्ये तुम्ही लोकांना चला लावतात आणि तुम्ही स्वतः गाडीमध्ये असे उभा टाकलात आणि असं हात करत चाललात, असं हात करतात तसं हात करतात. ताई आता सुरुवात आहे, आता रागायला यायला लागले. पुढचं राजकारण मी तुम्हाला काय होणार आहे आठ दिवसानंतरची स्टोरी सांगू का? सांगू का आठ दिवसानंतर? फक्त ती स्टोरी आल्या आल्या त्याच्यामध्ये त्या भूलतापामध्ये कोणी बळी पडू नका. लातूरकरांना विनंती आहे, असंच एखादी सभा होईल, कुणीतरी रागाला येईल, कुणीतरी रडल, हात खिशातला रुमाल काढल, डोळे पुसल. माझी विनंती आहे ते कदाचित झंडूबाम पण असू शकेल. या होणार आहे सोयेकर साहेब, बरोबर आहे ना? त्यांना माहिती असं होतंय सगळं, आहे का नाही? पण आता भूलतापा नको. एकदा आपल्या पोराला, आपल्या माणसाला जमिनीवर येण्यासाठी, हवेतून जमिनीवर येण्यासाठी किमान एवढा तरी एकदा बदल करून दाखवा. पंधरा वर्षात एक बँकेतला चेक असतो, तो बँकेत गेल्यानंतर एकदा कॅश होतो, कॅश झाले की एकदा मिळतात. अहो लातूरकरांनी तीनदा चेक कॅश केला आहे माननीय विलासराव देशमुख साहेबांच्या नावाचा, तीनदा. चौथ्यांदा नको, सवय बिघडाल त्यांची. आणि लातूरकरांना गृहीत धरण्याच्या भानगडीत जाऊ नका.
दोनच मिनिटं शिल्लक राहिलेले दहा वाजायला. मी कळकळीची विनंती करायला आलोय, मी कळकळीची विनंती करायला आलोय. आम्ही विकासासाठी, लातूरकरांसाठी, इकडनं अभिमन्यू असेल, मी आहे, आम्ही माननीय बसवराज पाटील साहेब आहेत, तुपा साहेब आहेत, राष्ट्रवादी, शिवसेना, आम्ही सर्वजण ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकलोय. एखादा दिवस आमचा पुढे मागावील ताई आमच्या निवडणुकीकडे लोक, मी आज येत असताना काय म्हणले माहिती का? ह्याच्यातून निघालो, देवणीला होतो, मी म्हणलो आमच्या बहिणीच्या प्रचाराला चाललोय. त्यांनी सर्वांनी सांगितलं भैया जावा तू. आणि मी माझ्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये, निलंग्याच्या माझ्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये माझ्या प्रत्येक मतदार बांधवांना सांगत असतो की तुमचे पाहुणे रावळे जर कोण लातूरमध्ये असतील, कृपया करून मला माझ्यासाठी एक फोन करा. कोण आहेत निलंग्याचे? आहेत? आहेत ना? फोन काय सांगितलं तुम्हाला? सगळ्यांना सांगितलं फोन करा, बाहेर या. आणि मी आज या निमित्ताने आमच्या मतदारसंघातील जे जे मंडळी इथं लातूरमध्ये असतील त्यांना जाहीरपणे आव्हान करतो की आमच्या बहिणीला मतदान करा. हात जोडून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलाय. केंद्रामध्ये असलेला मोदी साहेबांची विकासाची गंगा ही लातूर शहरापर्यंत आणायची असेल, एक आपल्याला सुवर्ण संधी आलेली आहे. एक इतिहास निर्माण करायचा असेल, एक ऐतिहासिक निर्माण इतिहास निर्माण करायचा असेल तर त्या विधानसभेमध्ये आपण आलो, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार एका बाजूला असतील आणि तुम्हाला बघायला पूर्ण विधानसभा एका बाजूला असतील आणि आम्ही आपलं स्वागत करायला असू. आणि ताकदीने आपण बदल करणार आहे का नाही? बहिणींना विचारतो, बदल करणार आहे का नाही आपण? मतदान कमळाला करायचंय. कमळ आलं तर लाडकी बहीण चालू राहील. काँग्रेसवाले आले काय करणार? काँग्रेसवाले आले तर काय करतील? बंद करतील. त्याच्यामुळं आम्ही पंधराशेचे एकवीसशे केले. लाडकी बहीण योजनेतील सगळ्या बहिणींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी, तुम्ही गेल्यानंतर तुमच्या बाजूला सांगा, शेजारी सांगा, सर्वांना सांगा. आणि हे बघा, आठ दिवसामध्ये सतरा अठरा तारखेपासून मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, टाईट करा.
लक्ष्मी दर्शन करायची सुरुवात होईल. यंत्रणा चालू झाले, सगळे यंत्रणा खालीपर्यंत येतील. पण आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये परत मला माहिती आहे यांचं राजकारण, एक तर रडारडीचं लक्ष्मी दर्शन, ह्याच्यापेक्षा यांनी जास्त काही करणार नाही. किती जरी पैसे दिले, पाण्यासारखा जरी पैसा ओतला, पण खऱ्या अर्थाने आपल्याला खऱ्या लक्ष्मीला आता मतदान करायचंय हे लातूरकरांनी ठरवलंय. आणि शेवटी एकच मी घोषणा देणार आहे, ती ती घोषणा बाबळगावपर्यंत झाला पाहिजे. कोणती आपली? एकच आणि पूर्ण ताकदीने एकच गर्जना उभा टाकून, एकच गर्जना, एकच गर्जना, एकच गर्जना, एकच गर्जना. भारत माता की.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.